तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव.
नव्या घरामंदी काय नवीन घडलं?
घर फुला संग संग
खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
जातील.
होय, आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्ष घेऊन आले आहे
समाधान जाधव व जितेंद्र अग्रवाल यांची
साई समर्थ रेसिडेन्सी,
जुना अंतोर्ली रोड, I T I समोर, pachora.
आणि हो, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन लाख त्रेसष्ट हजार पर्यंतची सबसिडी देखील देणार आहे.
प्रत्येकाचे आपल्या स्वप्नातील घर असते.
ते देखील स्वच्छ व सुंदर परिसरात आणि त्यातल्या त्यात अत्याधुनिक मजबूत बांधकाम असलेले.
आता आपणास देणार आहे साई समर्थ रेसिडेन्सी.
निसर्गरम्य वातावरण असलेल्या सुशिक्षित रहिवासी एरियालगत one and two B H K
luxurious duplex बंगलोजमध्ये.
उच्च प्रतीचे लॅमिनेटेड दरवाजे, ॲल्युमिनियम सेक्शन खिडक्या, उच्चतम टाईल्स व ग्रेनाईटचा वापर.
pachora bhadgaon रोड लगतचे शाळा, कॉलेज, धार्मिक स्थळे अवघ्या एका मिनिटाच्या अंतरावर.
मानांकित कंपनीचे इलेक्ट्रिक व प्लंबिंग काम, विशेष जैन कंपनीचे वॉटर सोलर आणि इन्व्हर्टर मोफत.
या सर्व बाबींची खात्री करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट द्या. खात्री करा, नंतरच निर्णय घ्या.
संपर्क समाधान जाधव, जितेंद्र अग्रवाल.
आमचा mobile number nine eight six zero five six nine eight two nine, nine five four five nine zero six five four four.